संजय सर राईट.
काव्योत्सवात भाऊ गिरीश भाऊ यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांचं पुढचे आयुष्य भरभराटीचं, आनंदमय, सुखमय, निरोगी, हसत खेळत जावं, भरपूर पेंड मिळावं अशी मी मंगलकामना व्यक्त करतो. तू आवडतं मले हा कवितेचा शीर्षक आहे. तू आवडतं मले, तू आवडतं मले असा आवाज आला मले, तू आवडतं मले, तू आवडतं मले असा आवाज आला मले. कोणी आवाज दिला हे समजलं नाही मले, कोणी आवाज दिला हे समजलं नाही मले. मागे वळून पाहिलं, मागे वळून पाहिलं, कोणी दिसलं नाही मले. सर्व सोडतील, सर्व साथ सोडतील, मी सोडणार नाही तुले अशी म्हणे मले. सर्व सर्व साथ सोडतील, मी सोडणार नाही तुले अशी म्हणे मले. पुन्हा आवाज आला मले, अंधारामध्ये दिसणार नाही तुले. पुन्हा आवाज आला मले, अंधारामध्ये दिसणार नाही तुले. पुन्हा म्हणे मले, उजेडामध्ये दिशीन म्हणे तुले. पुन्हा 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 आवाज आला मले, उजेडामध्ये दिशीन म्हणे तुले. मी म्हटलं तिले तू कोण आहेस, मी म्हटलं तिले तू कोण आहेस, का सतावतं मले. ती म्हणे मले दुपारच्या वक्ती, ती म्हणे मले दुपारच्या वक्ती पायाजवळ पाय मले. ती म्हणे मले दुपारच्या व्यक्ती पायाजवळ पाय मले. मी म्हटलं तिले खरं सांग मले का बहाणे करतो मले. मी म्हटलं तिले खरं सांग मले का बहाणे करते मले. ती म्हणे मले सावली म्हणतात मले, ती म्हणे मले सावली म्हणतात मले, तू आवडतं मले. मी म्हटलं तिले खरं सांग मले का आवडतो तुले. सॉरी. मी म्हटलं तिले खरं सांग मले का आवडतो तुले. ती म्हणे मले नेहमी सोबत ठेवतं म्हणून आवडतं मले, नेहमी सोबत ठेवतं म्हणून तू आवडतं मले. मी म्हटलं तिले तू काळी कुठं असते का सतावतं मले. मी म्हटलं तिले तू काळी कुठं असते का सतावतं मले. ती म्हणे मले, ती म्हणे मले रात्रीच्या वक्ती जेव्हा बिलंगते तुले तेव्हा तर तू नाही झिटकारत मले.
मी म्हटलं तिले मायामुळे फायदा होणार नाही तुले, मी म्हटलं तिले मायामुळे फायदा होणार नाही तुले, महानान सोड म्हटलं तिले. ती म्हणे मले लय जवळ कोण असते सांग बरं मले, ती म्हणे मले लय जवळ कोण असते सांग बरं मले. मी म्हटलं तिले तू आवडतं मले, असं सांगून टाकलं तिले, तू आवडतं मले असा आवाज आला मले की.